जिल्ह्यात खेळाडूंसाठी उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक क्रीडा सुविधांमध्ये युवकांना योग्य दिशा मिळत असून क्रीडा क्षेत्राला मोठी चालना मिळत आहे. बल्लारपूरमध्ये भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांचे आयोजनामुळे कबड्डीसारख्या देशी खेळांच्या माध्यमातून समाजात संघभावना, सामूहिकता, शिस्त आणि क्रीडावृत्ती निर्माण होत असून क्रीडा स्पर्धा हे सामाजिक ऐक्य बळकट करणारे प्रभावी माध्यम आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी वने आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. हौशी जिल्हा कबड्डी असोसिएशन चंद्रपूर आणि आमदार सुधीर मुनगंटीवार फॅन्स क्लब बल्लारपूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य जिल्हास्तरीय पुरुष व महिलांच्या खुल्या कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. कबड्डी स्पर्धेत पुरुष गटात चंद्रपूर साईबाबा क्रीडा मंडळ संघाने विजेतेपद पटकावले, तर चंद्रपूर टागोर संघ उपविजेता ठरला. महिला गटात जय भवानी क्रीडा मंडळ डोरवासा संघ विजेता ठरला, तर क्रीडा मंडळ पठाणपुरा संघ उपविजेता ठरलाय.
कबड्डीच्या मॅचेसमध्ये एक गोष्ट शिकायची असते की कबड्डीमध्ये मॅच सुरू झाला तर कधी कधी आपले थोडे जास्त गडी आऊट होतात, पण याचा अर्थ असा नव्हे की ते परमनंट आऊट झाले. पुन्हा आपल्याला संधी असते मॅच जिंकायची. आणि म्हणून निवडणुकीकडे मी का फार गंभीरतेने पाहत नाही, कामाकडे जास्त गंभीरतेने पाहतो, जनतेच्या हिताकडे मी गंभीरतेने पाहतो. आणि मग याची जाणीव आहे की जब कभी गलती होती है तो वो व्यक्ती वो गलती सुधारता भी है, हा विश्वास मग आहे. आज या मॅचच्या कबड्डीमध्ये ज्या आमच्या बहिणी आणि जे तरुण इथं हा खेळ करण्यासाठी आले आहे त्यांनाही मी शुभकामना देतो, सदिच्छा देतो.